दीदी, तू काय करत आहेस? आज तर मतदानाचा दिवस आहे, तू मतदान करायला गेली नाहीस का?
अगं नाही, मला खूप अभ्यास आहे, त्यामुळे मी आज मतदानाला नाही जाणार.
तुला असं वाटत नाही का तुझ्या अभ्यासा इतकंच मतदान हे खूप महत्त्वाचं आहे?
हो, नक्कीच आहे, पण
पण काय? तू तर ग्रॅज्युएट आहेस, तुला तर मतदान प्रक्रियेची खूप माहिती आहे. तू थोडं मला ते समजून सांगशील का?
हो, या वर्षीची मतदान प्रक्रिया ही विधानसभेसाठी घेण्यात येणार आहे. या विधानसभेसाठी आपण मुख्यमंत्री निवडून देतो, हे तुला तर माहीतच असेल. तर आपल्या कल्याणासाठी, आपल्याला नोकरी मिळवून देण्यासाठी जर आपल्याला असं वाटत असेल की योग्य उमेदवार आहे तर त्याला आपण निवडून देऊ शकतो. त्यासाठी आपण योग्य उमेदवार मतदान करूनच निवडतो, यालाच मतदान प्रक्रिया असं म्हणतात.
तुला तर हे किती छान पद्धतीने माहिती आहे आणि हे तू मला खूप छान पद्धतीने समजून सांगितलं. मग तुला असं वाटत नाही का की हे तू स्वतः अवलंबलं पाहिजेस?
हो, हे तर नक्कीच. तू मला ह्याच्याबद्दल सांगितलंस. मला याची सगळ्याची माहिती असून सुद्धा मी हे केलं नाही, हे माझं खूप मोठं दुर्दैव आहे. आता मी जाते आणि मतदान करून येते.
जा आणि योग्य उमेदवाराला निवडून आण.
हो, तुझे ह्याबद्दल खूप खूप आभार.
देशाच्या विकासासाठी करावे लागते श्रमदान.
योग्य उमेदवार निवडून देण्यासाठी करा मतदान. धन्यवाद.